नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खोकला घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि रामबाण असा उपाय सांगणार आहे. अगदी घरच्या घरी आपण दोन ते तीन मिनिटांमध्ये बनवू शकतो अशा पद्धतीने. तर अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय चालणार आहे. तर साधारणतः दोन तीन लवंग घ्यायच्या आहेत, तव्यावरती त्या थोड्याशा हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याचं एक आपण चूर्ण बनवायचं आहे, म्हणजेच त्याची आपण पावडर बनवून घ्यायची आहे. ती पावडर आपण एक चमचा मधामध्ये साधारणतः एक चिमूटभर पावडर टाकायची आहे आणि एक चिमूट हळद टाकायची आहे. तयार झालेलं हे जे मिश्रण आहे ते तुम्ही सकाळी उपाशीपोटी एक चमचा आणि रात्री जेवणानंतर अगदी झोपण्या अगोदर एक चमचा असं तुम्ही सलग तीन दिवसापर्यंत सेवन करा. तुमच्या घशामध्ये कितीही इन्फेक्शन झालेलं असेल ते पूर्णपणे बरं होणार आहे. जर तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर तुम्ही लवंग थोड्या कमी प्रमाणामध्ये टाका. त्याचबरोबर जर तुम्हाला हे पूर्णपणे करायला वेळ नसेल तर अगदी तुम्ही एक लवंग तुमच्या तोंडामध्ये टाकली तरी देखील एका दिवसामध्ये तुमच्या घशातील इन्फेक्शन पूर्णपणे नाहीसं होणार आहे. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.